टीप नंबर एक, या महागाईच्या काळात थोडी गॅसची बचत करण्यासाठी डाळी तांदूळ शिजवायला कुकरचा वापर करावा. काही खाद्यपदार्थ शिजवल्यास गॅसची बचत होते. उदाहरणार्थ चणे आणि राजमा यासारख्या गोष्टी रात्रभर भिजवल्याने गॅसचा वापर कमी होतो. कमी पाण्यात अन्न शिजवावे, यामुळे इंधनाची बचत होते. जर तुम्ही जास्त पाणी वापरत असाल तर पदार्थ घट्ट करण्यासाठी जास्त गॅस वाया जातो. गॅसचे बर्नर वेळोवेळी स्वच्छ करा. कमी आचेवर आणि झाकण ठेवून अन्न शिजवा. तर प्रत्येक गृहिणीने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दोन, सुंठ बारीक वाटून ती शुद्ध शेळीच्या दुधात मिसळून नाकातून वारंवार ओढल्यास सर्व प्रकारच्या डोकेदुखीपासून तात्काळ आराम मिळतो. टीप नंबर तीन, तेलकट चिकट भांडी स्वच्छ करण्यासाठी लिंबू अर्धे कापून त्यावर खायचा सोडा टाका. याने चिकट भांडी घासा, यामुळे भांडी लगेच स्वच्छ होतात. टीप नंबर पाच, चपाती बनविण्यासाठी कणिक मळताना घट्ट मळली तर चपाती पातळ किंवा वातळ किंवा कडक होते. यामुळे कणिक जास्त पातळ पण नाही आणि सैलसर मळावी, यामुळे चपाती छान मऊ राहते. टीप नंबर सहा, गुलाबजामुनमध्ये पाक व्यवस्थित मुरला जावा यासाठी गुलाबजामुन तळून झाल्यावर त्या गुलाबजामुनला टाचणपिनाने छोटे छोटे होल करून घ्यावेत. यामुळे गुलाबजामुनमध्ये व्यवस्थित पाक मुरला जातो व गुलाबजामुन चवीला एकदम छान लागतात. टीप नंबर सात, शेंगदाणे भाजून झाले की गॅस बंद करून त्यामध्ये किंचित मीठ टाकावे व मिक्स करून घ्यावे. यामुळे शेंगदाण्याची साल लवकर निघतात. टीप नंबर आठ, सलाद उरले असेल तर ते मिक्सरमध्ये बारीक करून आवडीनुसार मसाले घालून पराठ्याची कणिक मळून सलादचे पराठे बनवल्यास सलाद वाया जात नाही व पराठे देखील एकदम छान चविष्ट लागतात. टीप नंबर नऊ, पॅकेटचे दूध आणल्यावर ते लगेच पातेल्यामध्ये काढून घ्यावे. रात्रभर तसेच दुधाची पिशवी फ्रीजमध्ये ठेवू नये. यामुळे प्लास्टिकच्या पिशवीचे बारीक कण दुधामध्ये मिसळतात. अतिशय उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर दहा, वरणफळं बनवताना जेव्हा आपण त्यामध्ये चकोल्या टाकतो त्या जास्त बारीक लाटू नये, कारण वरणामध्ये टाकताच त्याचे पाणी होऊन जाते आणि चकोल्या व्यवस्थित दिसत नाहीत, त्याचा एकदम गोळा होऊन जातो. टीप नंबर अकरा, दिवसातून एकदा तरी खळखळून हसा, यामुळे तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहते. टीप नंबर बारा, आप्पे बनवताना ते जास्त टम्म फुगावेत यासाठी त्या आप्पेच्या पिठामध्ये अंडे घालावे. यामुळे आप्पे छान टम्म फुगतात आणि ते आप्पे पत्राला ते अजिबात चिटकत नाहीत. टीप नंबर तेरा, सकाळी उशिरा उठल्यामुळे मेंदूच्या नसा कमजोर होतात व स्मरणशक्ती देखील कमी होते. यामुळे मुलांना सुद्धा सूर्योदयापूर्वीच उठवले पाहिजे. टीप नंबर तेरा, जांभुळाच्या बिया सुकवून त्याची पावडर तयार करून ठेवावी. या पावडरचे सेवन केल्यास शुगर नियंत्रणात येते व ही पावडर दह्याबरोबर सेवन केल्यास कॅन्सर तसेच मूतखड्यामध्ये देखील फायदेशीर ठरते. टीप नंबर चौदा, दररोज रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने गुळण्या करून झोपा. त्यामुळे तोंडातील जंतू वाढून हिरड्या व दाताचे आजार अजिबात होत नाहीत. टीप नंबर पंधरा, कोणत्याही प्रकारची भजी गरम करताना त्यावर चाट मसाला भुरभुरावा. यामुळे भजी चविष्ट टेस्टी लागतात. टीप नंबर सोळा, जुने लोणचे सुकल्यासारखे झाले असेल तर त्यासाठी थोडेसे तेल गरम करावे व ते नंतर तेल थंड करूनच लोणच्यामध्ये घालावे. यामुळे लोणचे पुन्हा मऊ होऊन चविष्ट होतात. टीप नंबर सतरा, ढोकळा करताना त्यामध्ये मिश्रण फेटत असताना त्यामध्ये एक चमचा तेल घालावे. यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि ढोकळा स्पंजी तयार होतो. टीप नंबर अठरा, शेवग्याच्या शेंगा जास्त दिवस ताज्या फ्रेश राहाव्या यासाठी शेवग्याच्या शेंगा बाजारातून विकत आणल्यानंतर एका कॅरीबॅगमध्ये टाकून कॅरीबॅगला रबर बांधून फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे शेवग्याच्या शेंगा जास्त दिवस सुकत नाहीत, त्या छान फ्रेश राहतात. टीप नंबर एकोणीस, फ्रीजमध्ये फ्रेशनर स्प्रे मारू नये. यामुळे खाद्यपदार्थाला स्प्रेचा वास येतो. टीप नंबर वीस, पोह्यामध्ये जास्त मीठ पडले असेल तर अशावेळी त्यात थोडासा लिंबाचा रस घाला. यामुळे पोह्याचा खारटपणा कमी होईल. टीप नंबर एकवीस, नियमितपणे टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासामध्ये आराम मिळतो. टीप नंबर बावीस, गरम तव्यावर थंड पाणी टाकल्यास तव्याचा मधला भाग पातळ होऊन आपला तवा कमकुवत होतो आणि छिद्रे पण पडतात आणि तवा लवकरच यामुळे खराब होतो.
टीप नंबर तेवीस, दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिल्याने नव्वद टक्के आजारापासून सहज वाचता येते. पण खूप गरम पाणी किंवा कडक पाणी पिऊ नये. टीप नंबर चोवीस, खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्याने जुन्यातील जुना खोकला बरा होतो. टीप नंबर पंचवीस, पोटात खूप सूज येण्याची समस्या असेल तर शिळ्या तोंडी डाळिंब खा, यामुळे पोटातील सूज कमी होईल. टीप नंबर सव्वीस, स्ट्रॉबेरीचा रस पिल्याने रक्त शुद्ध राहते. टीप नंबर सत्तावीस, केसांची चांगली वाढ होण्यासाठी अर्धा ग्लास पाण्यामध्ये ग्रीन टी ॲलोवेरा जेलचे चार ते पाच थेंब टाकून हे मिश्रण एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवावे व याचा रेग्युलर वापर करा. यामुळे तुमची केस गळती थांबेल. टीप नंबर अठ्ठावीस, केसांसाठी मेहंदी भिजवत असताना मेहंदी कढईमध्ये भिजवावी, यामुळे देखील केस काळेभोर. तसेच रोज वरून एक चमचा तीळ खावे, वरून एक ग्लास कोमट पाणी प्यावे, यामुळे त्वचा व एकंदरीतच आपल्या शरीराचे आरोग्य चांगले राहते. टीप नंबर एकोणतीस, लोकरीचे कपडे, स्वेटर, मफलर धुण्यासाठी अनेकजण गरम पाणी वापरतात, पण गरम पाण्याने लोकरीचे कपडे धुतल्यास ते खूप लवकर सैल पडतात. यामुळे स्वेटर, मफलर असे लोकरीचे कपडे धुण्यासाठी नेहमी थंड पाण्याचाच वापर करा. टीप नंबर तीस, रात्री झोपण्यापूर्वी अंड्यातील पांढरा बलक चेहऱ्यावर लावल्यास काही दिवसातच चेहरा पांढरा होतो. टीप नंबर एकतीस, केस पांढरे होण्यापासून बचाव करण्यासाठी कढीपत्ता हा उत्तम उपाय आहे. अर्धा कप कढीपत्त्याची पेस्ट घ्यावी, त्यामध्ये अर्धा कप दही मिक्स करून घ्यावे. आता हे मिश्रण टाळूवर आणि केसांना लावावे. तीस मिनिटे झाल्यानंतर कोमट पाण्याने केस धुवावेत. आठवड्यातून दोन ते तीन वेळेस हा उपाय केल्याने देखील आपले केस काळे होऊ लागतात. तर ज्यांना पण पांढऱ्या केसांची समस्या आहे त्यांनी ही टीप नक्की ट्राय करून बघा. टीप नंबर बत्तीस, चेहऱ्यावर किंवा शरीराच्या इतर भागावर असलेले तीळ काढण्यासाठी बेकिंग सोडा देखील वापरता येतो. यासाठी बेकिंग सोड्यामध्ये कॅस्टर ऑइल टाकावे. कॅस्टर ऑइल आणि बेकिंग सोड्याची पेस्ट बनवून तीळ असलेल्या ठिकाणी रात्रभर लावावी व सकाळी धुवून काढावी. असं केल्याने तिळाचा डाग लवकरच निघून जाईल.
टीप नंबर तेहतीस, वांगाच्या डागासाठी दही देखील अतिशय उपयुक्त ठरते. दह्यामध्ये थोडीशी हळद टाका व त्याने वांग असलेल्या जागेवर थोडासा मसाज करा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून टाका. तर वांगाची समस्या असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर चौतीस, चेहऱ्यावरती पिंपल्स असतील तर ते फोड फोडू नये. पिंपलचे डाग चेहऱ्यावरती पडतात व ते डाग जायला खूप वेळ लागतो. यामुळे पिंपल्स नैसर्गिकरित्या फुटू द्यावे. टीप नंबर पस्तीस, आवळ्याचा ज्यूस नियमितपणे पिल्याने केस लांब मजबूत होतात, तसेच चमकदार देखील होतात व केसांची वाढ देखील चांगली होते आणि हे केसांसाठी आवळा हे एक वरदानच आहे. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.